चला, मी जेव्हा या ठिकाणी उभी असते त्यावेळेला तुम्हाला माहिती आहे की नक्कीच मी गॅस कट्ट्याजवळ <laughs> काहीतरी करत असते. तर नेहमीप्रमाणे आता मी दूध तापवणार आहे. वाजले आहेत सव्वा अकरा आणि आत्ता जरी मी दूध तापवणार असले तरी तुम्हाला माहिती आहे की आता आपण चहा प्यायलाच पाहिजे ताज्या दुधाचा. तर आता तो ताज्या दुधाचा मी चहासुद्धा पिणार आहे आणि तुमच्याशी गप्पा मारणार आहे. सकाळचा नाश्ता तुम्हाला माहिती आहे, नेहमीप्रमाणे आपण डोसे खाल्लेले आहेत. आज मी ज्वारीच्या पिठाचे डोसे, त्यात तांदळाचं पीठ, रवा आणि मग त्याच्यात नेहमीप्रमाणे सिमला मिर्च, कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची असं सगळं घातलं होतं. आणि ताकाचं पाणी जे असतं त्याच्यामध्ये भिजवून ठेवलं. त्याच्यानंतर फिरून आले, मग आल्यावरती डोसे करून खाल्लेले आहेत. मस्त लागलेले आहेत डोसे. आणि सुद्धा थोडंसं डोशाचं पीठ हे आता माझं उरलेलं आहे. हे बघा, म्हणजे कसं मी माझे झालेत, काकांचे खाऊन व्हायचेत. तर आता अजूनही काका कुठंतरी बाहेर गेलेत, आलेले नाही आहेत. तर किती सुंदर दिसतंय बघा डोशाचं पीठ, पडेल बिडेल कुठं तर. हे बघा, आणि कन्सिस्टन्सी किती सुंदर झालेली आहे. तर आजचे डोसे खूप सुंदर झालेले आहेत, छान छान टेस्टी टेस्टी झालेले आहेत. तर हां, आता तुम्हाला एक सांगते की तुम्ही जे सारखं सारखं म्हणत असता ना की काका बोलत नाही, ते बोलत नाही, तर हां आले, हां हां ओके. तर आता मावशी आल्या होत्या आपल्या ऑर्डरच्या चपात्या घेऊन. तुम्हाला माहिती आहे ना, मी चपात्या घरात करत नाही, माहिती आहे ना. तर ऑर्डरच्या चपात्या आल्या, मावशी घेऊन आल्या. आता थोडंसं भात आमटी लावता येते, भाजी पण त्यांनी दिलेली आहे, उसळ दिलेली आज मटकीची. मग तुम्ही मला विचारत असता की मॅडम तुम्ही ऑर्डरचं का घेता? आवडतं म्हणून घेते, सोय आहे म्हणून घेते, आमच्या घरासमोर आहे म्हणून घेते, घरगुती मिळतं म्हणून घेते. आणि पहिल्यापासून मी कधीही म्हणजे कधीही काम केलेलं नाही आहे.
आज किती डिस्टर्बन्स किती डिस्टर्बन्स चाललाय तुम्हाला सांगते. एखाद्या दिवशी असंच होतं बरं का, भरपूर डिस्टर्बन्स होतो. मग असं वाटतं व्हिडिओ करूया का नको करूया, पण ते विषय असतात ना डोक्यात काहीतरी चालू असतात. मगाशी पण कुठला तरी बोलता बोलता एक विषय अर्धवटच राहिला आहे, तो आता माझ्या लक्षात येईना. आत्ताही हा चपात्याचं काहीतरी मी बोलत होते. हां, तर मग म्हणून मी ऑर्डर करते. तर ऑर्डर म्हणजे विकतच्या चपात्या घेते. पर हेड मला सकाळी तीन लागतात, संध्याकाळी तीन लागतात, तेवढ्याच तीन तीन चपात्या मी घेते. कळलं? तर का करत नाही वगैरे हे तर आता भरपूर तुम्हाला सांगून झालेलं आहे. तर कोणतरी मला म्हणतंय आळशी फळशी वगैरे बरेच काय काय शब्द वापरलेत. तर त्या आळशी फळशी मला कोण कोण काय काय म्हणलंय, येतंय न येतंय वगैरे जे कुचकट आचकं बोललेत ना, त्यांच्यासाठी मी सांगते, जेलस जेलस मत्सर करू नका दुसऱ्यांचा. जेलसी ना माणूस वाईट बोलतो, नाहीतर माणूस वाईट बोलत नाही. कौतुकाने माणूस वाईट बोलत नाही, किंवा जरी राग असला तरी माणूस वाईट बोलत नाही, चिडून बोलतो, आवाज मोठा करून बोलतो. पण जेलसीतनं माणूस कुचकट बोलतो. जेलसी करू नका. तुमच्या घरासमोर नसेल म्हणून तुम्हाला हे जमत नसेल ऑर्डर करायला, किंवा तुम्हाला तुमच्या घरातल्यांना आवडत नसेल, किंवा तुम्ही फार छान चपाती करत असाल म्हणून तुम्हाला आवडत नसेल. आणि महिलांना की नाही, गृहिणींना असं वाटतं माझ्या हातचं केलेलं सगळ्यांनी खावं. काय ते डोक्यात असतं कुणास ठाऊक, काय गरज आहे दुसऱ्यांच्या हातचं आपण खाऊ शकतो का नाही खाऊ शकत नाही. पण बायकांचा स्वभावच आहे, माझ्या हातची त्याला पुरणपोळी आवडते, माझ्या हातची बटाट्याची भाजी आवडते, माझ्या हातची आमटी आवडते, माझ्या हातची भाजी आवडते वगैरे वगैरे वगैरे. असं काही नसतं. हा आपला गैरसमज आहे आणि तुम्ही स्वतःला असं फुगवून ठेवलेलं आहे की माझ्या हातचं हे आवडतं ते आवडतं. काही प्रश्न पडत नाही. दुसऱ्यांचं हातचं किंवा बाहेरचं सुद्धा तेवढंच आवडीने घरातली लोकं खात असतात. उलट काही वेळेला घरातल्यांना बाहेरचं खायचं असतं, पण तुम्ही फोर्स करता किंवा तुम्ही प्रेशर घालता, घरातलंच खाल्लं पाहिजे, चविष्ट असतं, पौष्टिक असतं, हेल्दी असतं आणि स्वस्त असतं, मस्त असतं वगैरे वगैरे, आणि म्हणून तुम्ही फोर्स करून घालत असता. पण म्हणून काही कोणी तुमचं कौतुक करत नाहीत, लक्षात ठेवा. फार कष्ट करून तुम्ही काही केलं काही नाही, रोजच्या रोज तुम्हाला जे काही करायचं असेल तर करा, पण असा अट्टहास करू नका. ठीक आहे, तो तुमचा प्रश्न आहे. करत असाल तर तुम्हाला असं करून करून घालण्यामध्ये जर का कौतुक असेल, तुम्हाला आवड असेल, सवड पण असेल आणि तर मग तुमचं तुम्ही करू शकता. हा तुमचा प्रश्न आहे, पण दुसऱ्यांना नाव ठेवायचा तुम्हाला अधिकार नाही. कळलं? तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही छंद म्हणून, आनंद म्हणून तुम्ही हे सगळं करू शकता.
पण त्रास करून घेऊ नका एवढंच माझं म्हणणं असतं. आणि हेच मी तुम्हा सगळ्या गृहिणींना, म्हणजे माझ्यासकट सगळ्या किचन क्वीनना मी तेच सांगत असते की फारसा त्रास करून घेऊ नका. कळलं? आता कोण आलं परत? ठीक आहे, असू दे, आता येऊ दे, आणखीन आल्यानंतर बघूया. तर हां, मगाशी तुम्ही विचारलं होतं की काका अबोल आहेत, काका येऊ आहेत, काका तेव्हा आहेत. काकांचा तो स्वभाव आहे, त्यांचं वय आता सत्तर आहे. तर तुम्ही कशाला काकांचा त्रास करून घेता? मी काकांचा त्रास करून घेत नाही आणि तुम्ही कशाला करून घेता उगाचच? आणि काहीतरी मला शिकवता चुकीच्या गोष्टी. मी काही शिकणाऱ्यातली नाही आहे, तुम्हाला माहिती आहे ना. ऐकावे जनाचे करावे मनाचे. तुम्ही मला काय काहीतरी शिकवता की असं वागा, तसं वागा, तसं वागा. माणूस बदलत नाही, स्वभाव तर कधीच बदलत नाहीत. बदलायला पाहिजेत खरं तर. म्हणजे दुसऱ्याला त्रास होईल असं कोणी वागू नये, एवढंच मला म्हणायचं आहे. तर तुम्ही जे मला म्हणता, तर मला काकांच्या वागण्याचा काहीही त्रास होत नाही. माझं one man show, one man army चाललेलं असतं मस्तपैकी, आणि ते एवढं चालू असतं आणि ते माझ्यासाठी भरपूर आहे, भरपूर आहे. कळलं का? म्हणजे मी ते एका वर्षभरामध्ये जेवढं बोलतात तेवढं मी एका दिवसात बोलत असते. मग तुम्हाला काय वाटतं की मॅडम म्हणून आमच्याशी बोलतात? नाही, म्हणून मी बोलू शकते तुमच्याशी. असं मग कॅमेऱ्यामध्ये छान गप्पा मारणं जमत नाही. तुम्ही करून बघा, तुम्हाला जमतंय का? जमत नाही तसं. ती टॅक्ट आहे, ते स्किल आहे आणि ते सगळ्यांना जमत नाही. लाडीक बोलणं, बालिश बोलणं, असं बोलणं, तसं बोलणं, नाटकी बोलणं सगळ्यांना जमत नाही. मी एन्जॉय करते, माझी स्टाईल आहे ती. त्यामुळे तुम्हाला जर का नको वाटत असेल तर तुम्हाला दिली आहे ना सोय, पुढं ढकला किंवा दुसरं काहीतरी बघा जावा. कशाला त्रास करून घ्यायचा आणि नावं ठेवत बसायची. इतका छान आमचा ग्रुप चाललेला असतो, मस्त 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 वाला, आणि तुम्ही कशाला मध्येच काहीतरी वाल फालतू फालतू लिहिता आणि फालतू फालतू बोलता. काहीतरी कोणी कोणीतरी लिहित असतो. सगळेजण तुम्हाला छान म्हणतात म्हणून आम्ही म्हणणार नाही. बरं, नका म्हणू, आम्ही तुमची कमेंट उडवून टाकू. <laughs> असू दे, चला. तर मला ह्या दोन गोष्टी बोलायच्या होत्या की मी ऑर्डरच्या चपात्या का घेते. पहिली गोष्ट, मला आवडतं म्हणून घेते, मला करायला आवडत नाही म्हणून घेते. मला हाताला पूर्वी लागलं होतं, माझ्या नखामध्ये कणिक जाते आणि मला तीन पोळ्यांच्यासाठी तो घाट घालायला आवडत नाही. तो तवा मांडा, ते कणिक मळा, ते करा आणि पुन्हा नंतर कट्टा पुसा, मला आवडत नाही. फिनिश, विषय संपलो. आणि <clears throat> दुसरं काकांच्या बाबतीत स्वभाव, माझा स्वभाव असा, त्यांचा स्वभाव असा, पण we enjoy life. आमच्यात अंडरस्टँडिंग खूप छान आहे, आमच्यात बॉन्डिंग खूप छान आहे.
आम्ही एकमेकांच्या म्हणजे मी त्यांच्यावर भरपूर रुसत असते, ओरडत असते, रागवत असते. ते काही माझ्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष, काही मनावरच घेत नाहीत. मग तुम्ही म्हणाल तुम्हाला ते किंमत देत नाहीत, हा तुमचा प्रश्न आहे असं तुम्ही म्हणत असता. मला मुळातच तसा काही मला असं नाही वाटत. अहो नवरा बायकोंच्यात कसला आला इगो आणि अहंकार? आयुष्य एकमेकांच्या सोबत काढायचं असतं ना. मग छोट्या छोट्या गोष्टी या विसरून जायच्या, मोठ्या तर बघायच्याच नाही, मोठ्यांच्याकडे तर लक्ष द्यायचं नाही. छोट्या मोठ्या गोष्टी या संसारात घडतच असतात. बरं, आता हे एक झालं. आणि एक विषय मला तुम्हाला तुमच्यासमोर मांडायचा होता की तुम्ही मला म्हणत असता, मॅडम तुम्हाला आणि काकांना मधुमेह आहे, तुम्ही गहू कसे खाता, तुम्ही तांदूळ कसे खाता, तुम्ही पोहे कसे खाता, तुम्ही फळं कशी खाता, तुम्ही आंबे कसे खाता, तुम्ही चपाती कशी खाता, मग काय उपाशी राहू, डायबेटीस आहे म्हणून, मधुमेह आहे म्हणून? देवा रे, किती ते तुमचे पथ्य. भगवंता, तुम्हाला माहिती आहे का, स्ट्रेसमुळं, ताणा ताण घेतल्यामुळं, चिंता केल्यामुळे, काळजी घे केल्यामुळे प्रचंड ह्या जे ह्या ज्या निगेटिव्हिटीज आहेत, ह्या निगेटिव्हिटीज तुम्ही तुमच्यामध्ये अशा ॲब्सॉर्ब करता आणि त्यामुळे तुम्हाला शुगर होते. स्ट्रेसमुळे शुगर होते. किती लोकं मी बघितली आहेत खाण्यापिण्यामध्ये प्रचंड म्हणजे प्रचंड पथ्य. सकाळपासून ते योगा काय करत असतात, हिंडायला काय जात असतात, फिरायला काय जात असतात. पण स्ट्रेस असू शकतो ना आयुष्यामध्ये. काही ना काळजी करायची सवय असते, काही ना चिंता करायची सवय असते. सतत काही ना काहीतरी त्यांना विषय पाहिजे चिंता करायला. त्याशिवाय त्यांना जेवणच गोड लागत नाही, श्वासच घेता येत नाही. सतत काहीतरी चिंता करतील. आज पाऊसच का पडला, आज ऊनच जास्त काय पडलं, मग त्याच्यावरून ते एकदम जरासं ऊन कडक पडलं तर ग्लोबल वॉर्मिंगवरती जातील. पुन्हा ती महागाई, पॉल्युशन, आजूबाजूच्या गोष्टी, कुठल्या गोष्टींवर टेन्शन घेणार नाही तसं नाही. आणि ह्या टेन्शन घेणाऱ्या लोकांनाच नक्कीच म्हणजे ह्या डायबेटीसचं कारणसुद्धा हा स्ट्रेस हे खूप जास्त आहे. मी तुम्हाला कितीतरी वेळेला सांगितलंय, जेव्हा तुम्ही स्ट्रेस घेता, ताणतणाव असतो, तेव्हा त्या ताणतणावाला कोपअप करण्यासाठी किंवा त्या ताणतणावावरती मात करण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये एक्स्ट्रा एनर्जी लागते, एक्स्ट्रा हार्ट पंपिंग होतो, एक्स्ट्रा श्वास घेतले जातात, तुमच्या प्रत्येक सेल्सला एक्स्ट्रा शक्ती लागते, ऊर्जा लागते. आणि ती जेव्हा त्या एक्स्ट्रा शक्तीमुळं, एक एक्स्ट्रा ऊर्जामुळं त्या ताणतणावावरती मात मिळवायला मदत केली जाते. मग तो मानसिक असू दे, शारीरिक असू दे.
आणि नेहमीच काही हे जी ऊर्जा असते ही आपल्या जरी आपल्या खाण्यातनं नेहमी मिळते असं नाही, तर जेवढ्या वेळेला ताणतणाव वाढतात जेवढे त्यावेळेला तुमच्या मेंदूमधून स्त्राव बाहेर पडतात, स्ट्रेस हार्मोन्स, त्याला म्हणायचं स्ट्रेस हार्मोन्स, आणि ते बाहेर पडत असतात आणि त्या स्ट्रेस हार्मोन्समुळे स्ट्रेस निर्माण होत नाही तर स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत केली जाते. आणि असं जर का वारंवार घडायला लागलं, सारखाच तुम्हाला ते स्ट्रेस हार्मोन्स सिक्रीट व्हायला लागले तुमच्या मेंदूमधून, तर म्हणजे स्ट्रेस कमी करण्यासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठीची यंत्रणा सारखी वापरली गेली तर मग त्याचा आणि पुन्हा शरीरावरती स्ट्रेस होत येतो. सारखीच्या सारखी अशी एनर्जी बाहेर पडायला लागते तुमच्या मेंदूमधनं तुमच्या शरीरामध्ये की तुम्ही आता हे काम करा, हे त्याला म्हणायचं रिफ्लेक्स ॲक्शन, रिस्पॉन्स. आणि तो सारखा रिस्पॉन्स क्रिएट करण्यासाठी जी शक्ती लागते ती तुम्हाला अशा ह्या स्ट्रेस हार्मोन्समधनं मिळते. आणि अशा वेळेला मी तुम्हाला एक सांगेन की ऊर्जा ही नेहमी कार्बोहायड्रेट्समधनंच मिळते, कार्बोहायड्रेट्समधनंच, कर्बोदकांमधनंच ही ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून अशा वेळेला तुम्हाला ही कर्बो कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदकं ही कमी पडायला लागतात, तुमची ही यंत्रणा सगळी बिघडते आणि तुम्हाला डायबेटीस होतो. हे मी तुम्हाला थोडक्यात सांगायचा प्रयत्न केला. थोडक्यात शेवट म्हणजे की ताणतणावामुळे हा म्हणजे शुगर होण्यासाठी, मधुमेह होण्यासाठी ताणतणाव हा फार मोठा घटक आहे. बाई बाई काया सारखी कोण ना कोणतरी यायला लागली आहे. तर यासाठी मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की खाण्यापिण्यामध्ये तुम्ही कितीही जरी बॅलन्स डाएट घेतलात किंवा पथ्याचं घेतलं आणि जर का तुमच्या तुम्हाला खूप जास्त ताण असेल, कामाचा असेल, टेन्शन्स असतील, काळजी असेल, काही ना काहीतरी प्रत्येकाला असतात तसं, तर मग तो तो तुमचा मधुमेह कंट्रोलमध्ये राहत नाही. मग त्याच्यासाठी काय करायला हवं, तर आमच्यासारखं आनंदी राहायला हवं. म्हणजे हॅपी हार्मोन्स तुमचे स्त्रवतील ना, सिक्रेट होतील, स्ट्रेस हार्मोन्स कमी, त्यांची ती यंत्रणा कमी कार्यरत होईल. कळलं का? तर हॅपी हार्मोन्स स्त्रवले पाहिजे. आणि तुम्ही एखादी गोष्ट आवडीची बघता, आवडीची खाता, त्यावेळेला तुम्हाला मस्त आनंद होतो, हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात. कळलं?
तर मला हेच सांगायचं आहे की म्हणून काय तुम्ही भात बीत खूप जास्त खा असं नाही, पण अहो कोकणात भात खातात, केरळमध्ये खातात, तमिळनाडूमध्ये खातात, तिकडे तांदूळच तर खातात, इडल्याच खातात आणि मग त्यांना तिकडे काय डायबिटीस होत नाही काय? सगळे अनकंट्रोल असतात. काय कळतंय का मी काय म्हणतेय ते? त्यामुळे पोहे खाऊ नका, तांदूळ खाऊ नका, मका खाऊ नका, उपीट खाऊ नका, डोसा खाऊ नका, भात खाऊ नका. हे सगळं बॅलन्स्ड ठेवलं पाहिजे. खाणं पिणं बॅलन्स्ड पाहिजे, लाईफस्टाईल बॅलन्स पाहिजे, झोप वेळेवर घेतली पाहिजे, व्यायाम केला पाहिजे. सतत जर का तुम्ही एका ठिकाणी बसून काम कराल तर तेही चुकीचं आहे, झोपाल सारखं तरी चुकीचं आहे, कम घरात हालचाल खूप कमी कराल तरी ते चुकीचं आहे, कारण की जास्तीत जास्त तुमची हालचाल सारखी झाली पाहिजे मधुमेहाच्या रुग्णांसाठी, म्हणजे ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी, डायबेटीस आहे त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांच्यासारख्या फिजिकल ॲक्टिव्हिटीज झाल्या पाहिजे. जर का तुम्ही अगदी पथ्याचं खाल्लं आणि दिवसभर नुसतं असं खुर्चीत बसून असाल मोबाईलवरती किंवा तुम्ही काम करत बसलात लॅपटॉपवरती वगैरे, काहीही काम करत दुसरं इतर करत नसाल तर मग तुमची शुगर शूट होणारच होणारच ना. सिम्पल आहे हो. तुम्ही जे काही खाल्लेलं असतं त्याची एनर्जी होण्यासाठी वेळ द्यायला पाहिजे ना, ते साठवायला तुम्ही कशाला लावताय? तर असो, खूप आपले हे व्हिडिओ आहेत मधुमेहावरती. तर तुम्ही जे मला म्हणत असता हे नको ते नको ते नको हे नको, तर ह्या पठडीतली मी नाही. सगळं खाल्लं पाहिजे पण प्रमाणामध्ये. तुम्ही मला म्हणता गहू खायचा नाही, ज्वारी खायची, मग दुसरं कोणतरी येऊन खाली लिहितं ज्वारी खायची नाही, ज्वारीनं शुगर वाढते, बाकरीच बाजरीच खायची, नाचणीच खायची, सगळं खायचं. कोणीतरी म्हणत असतं की ते गव्हामध्ये ग्लुटेन असतं, ते आतड्याला चिकटतं, ते कधी आयुष्यात पचत नाही वगैरे वगैरे. हे बघा, जेव्हा आतड्याची सर्जरी होते एखाद्या केसमध्ये तर काही आतमध्ये असे थर नसतात कणकेचे, लक्षात आलं का? रोजच्या रोज ते फ्लश आउट होत असतं. टॉयलेटला व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून फायबर व्यवस्थित खाल्लं पाहिजे, एवढाच आहे प्रश्न. मैदा का खाऊ नये म्हणतात, का खाऊ नये म्हणतात, तर मैद्यामध्ये फायबर काही नाही आहे म्हणून मैदा जास्त खाऊ नका म्हणतात. तुम्ही आपलं तेवढंच घेऊन बसता, मैदा खाऊ नका, ब्रेड खाऊ नका, बेक बेकरी प्रॉडक्ट खाऊ नका, येऊ नका. अहो एखाद दिवशी एवढंसं खायला काय हरकत आहे? रोज एखाद दुसरं बिस्किट सकाळी एक संध्याकाळी खायला काय हरकत आहे? अहो काहीतरी मेंदूला पण वेगळं वेगळं पाहिजे ना, व्हरायटी. तुमचं तसलं काय नाहीच, हे नको ते नको ते नको नको, हा नकोचा स्ट्रेस तुमचा एवढा जास्त आहे की त्यांना तुमची शुगर कंट्रोल राहत नाही. आजचा विषय बास इथंच. मला काय सांगायचं ते तुम्हाला समजलं. बॅलन्स्ड डाएट आणि योग्य लाईफस्टाईल, योग्य व्यायाम, फिजिकल ॲक्टिव्हिटीज, मॉर्निंग वॉक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. योग्य वेळेला झोपलं पाहिजे.
आणि आयुष्य हे पॉझिटिव्हली जगायला शिकलं पाहिजे. खूप सारे आज आपण विषय घेतलेले आहेत, बोलता बोलता खूप सारे घेतले. तर मला असं वाटतं की आज आपला व्हिडिओ खूप जास्त मोठा झालेला आहे, कारण की तुम्ही म्हणता मॅडम, कोण म्हणतं सात आठ मिनिटाचा करा, कोण म्हणतं दहा बारा मिनिटाचा करा, कोण म्हणतं वीस मिनिटाचा करा. झाला तेवढा झाला, जेवढा पाहिजे तेवढा बघा, नको वाटला तर राम राम.